गिरगाव चौपाटीवरची दृश्य आपण पाहतोय. लालबागचा राजा आता विसर्जनासाठी सज्ज झालेला आहे आणि अगदी थोड्याच वेळामध्ये तराफ्यावरती बसून बाप्पाचं खोल समुद्रामध्ये विसर्जन केलं जाणार आहे. गेल्या 10 दिवसांपासून अख्खा देश गणेशमय झालाय. मोठ्या उत्साहामध्ये गणरायाचं आगमन करून त्याला मनोभावे पाहुणचार करून आता त्याला जड अंतःकरणाने निरोप देण्याची वेळ आलेली आहे. आणि लालबागचा राजा मुंबईमध्ये प्रसिद्ध गणेश मंडळ आहे. मुंबईमधलं हे प्रसिद्ध गणेश मंडळ आणि अनेक सिने तारे तारका इथे भेट देत असतात, बाप्पाचं दर्शन घेत असतात. राजकीय वर्तुळामधून देखील अनेक मंडळी बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात आणि सामान्य नागरिकांच्या तर जवळपास 5-6 किलोमीटरच्या रांगा दररोज लागत असतात. आणि गेले 10 दिवस ही सगळी गणेशोत्सवाची धामधूम आणि आता बाप्पाला निरोप द्यायचा वेळ आलेली आहे, निरोप द्यायची वेळ आलेली आहे. जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप दिला जातोय. गणरायाचं आगमन झाल्यानंतर हा काळ भक्तांसाठी पर्वणी मानला जातो. गणेशाच्या मागोमाग आलेल्या गौरीचं आगमन, पूजन आणि विसर्जन दिवस अगदी सुखाचे असतात. आणि मात्र सर्वात भावूक करणारा क्षण म्हणजे गणपती विसर्जनाचा असतो. कोणी 1.5 दिवसानंतर विसर्जन करतं, कोणी 5 दिवसानंतर विसर्जन करतं, 7 दिवसानंतर बाप्पा जातात, तर कुणी अनंत चतुर्दशीला म्हणजे 10 दिवसानंतर गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं. जसा वाजत गाजत गणपती बाप्पा येतो तसाच त्याचा निरोप समारंभ सुद्धा तितकाच वाजत गाजत असतो. तर जगातील तमाम गणेश भक्तांच्या आकर्षणाचा विषय असलेला हा लालबागचा राजा आहे आणि या राजाची मिरवणूक तब्बल 22 तासांनी गिरगाव चौपाटीच्या परिसरामध्ये आता दाखल झालेली आहे. लालबागचा राजा हा मंगळवारी सकाळी साधारण 11 वाजता मंडपामधून विसर्जन मिरवणुकीसाठी निघाला होता. त्यानंतर लालबागचा राजा हा लालबाग भारत माता Bharatmata cinema तसेच लालबाग, चिंचपोकळी पूल, बकरी अड्डा, भायखळा रेल्वे स्थानक, क्लेअर रोड, नागपाडा, डंकन रोड, दोन टाकी, कुंभारवाडा, सात सुतार गल्ली, माधवबाग, CP tank, VP road तसेच ओपेरा हाऊस असा प्रवास करून आता गिरगाव चौपाटीवरती दाखल झालेला आहे. यंदा राजाच्या विसर्जन मिरवणुकीला हे अंतर पार करायला तब्बल 20 तास लागले. तर काही वेळापूर्वीच लालबागच्या राजाची मिरवणूक ही गिरगाव चौपाटीवरती दाखल झालेली आहे आणि आता गिरगाव चौपाटीवर लालबागच्या राजाची आरती केली जाणार आहे. या आरतीसाठी देखील गिरगाव चौपाटीवर गणेश भक्तांची मोठी गर्दी असते. ही आरती संपन्न झाल्यानंतर लालबागच्या राजाला तराफ्यावर ठेवून समुद्रामध्ये, खोल समुद्रामध्ये त्याचं विसर्जन केलं जाणार आहे. इथले जे कोळी बांधव आहे त्यांच्या अनेक होड्या लालबागच्या राजाला निरोप देण्यासाठी समुद्रामध्ये जात असतात. लालबागच्या राजाला निरोप देताना कार्यकर्ते म्हणा आणि गणेश भक्त ही भावूक होताना पाहायला मिळतात. 10 दिवसांच्या पाहुणचारानंतर लालबागचा राजा हा विसर्जनासाठी तराफ्यावर बसतो तेव्हा भक्तांच्या मनामध्ये कालवाकालव होताना दिसते. त्यामुळे गिरगाव चौपाटीवरील आता राजाला साश्रू नयनाने निरोप दिला जाणार आहे. गेल्या 10 दिवसांमध्ये अनेक सेलिब्रिटी, राजकीय नेते, बॉलिवूड तारेतारकांनी लालबागच्या राजाच्या मंडपामध्ये जाऊन गणपतीचं दर्शन घेतलं होतं. लालबागच्या राजाच्या चरण स्पर्श, नवसाची आणि मुखदर्शनाच्या रांगेमध्ये देखील यंदा नेहमीप्रमाणेच दरवर्षीप्रमाणेच मोठी गर्दी होती. यंदा अंबानी कुटुंबियांनी तर लालबागच्या राजाला सोन्याचा 20 किलोचा मुकुट अर्पण केलाय. तर अनंत अंबानी यांनी देखील जवळपास 5 वेळा लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. शिवाय आज देखील पहाटे त्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. लालबागचा राजा हे मुंबईमधलं सर्वात लोकप्रिय सार्वजनिक गणेश मंडळ आहे. या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना ही चिंचपोकळीच्या कोळींनी 1934 साली केली होती. मुंबईमधल्या लालबाग परळ या परिसरामध्ये हे गणेशोत्सव मंडळ आहे आणि हे गणेश मंडळ त्याच्या 10 दिवसाच्या उत्सवामध्ये लाखो लोकांना आकर्षित करत असतं. या प्रसिद्ध गणपतीला नवसाचा गणपती असं देखील म्हणतात. आणि आपण या दृश्यामध्ये पाहू शकतोय इथे या होड्या सुसज्ज झालेल्या आहेत. गणरायाला निरोप देण्यासाठी लालबागच्या राजासोबत देखील या होड्या जात असतात. बाप्पाला साश्रू नयनानी निरोप दिला जातोय आणि कोळी बांधवांचा हा मान आहे. आणि या सगळ्या होड्या लालबागच्या राजाला निरोप देण्यासाठी, विसर्जित करण्यासाठी या समुद्रामध्ये जात असतात.
आणि जसा हा सागर आहे तसाच जनसागर देखील किनारी उसळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काही वेळाने लालबागच्या राजाचं विसर्जन खोल समुद्रामध्ये केलं जाणार आहे, पण ही गर्दी पाहता या बाप्पाचं वेड, या बाप्पाची ओढ किती आहे प्रत्येक मनामनामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तो आपल्या घरामधलाच एक होऊन जातो. कुणाच्या घरात 1.5 दिवसांसाठी येतो, कुणाच्या घरात 5 दिवसांसाठी, 7 दिवसांसाठी, तर कुणाच्या घरात या अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पा असतो आणि त्यावेळी तो घरामधलाच एक सदस्य होऊन जातो. त्याच्या सगळ्या वेळा पाळल्या जातात. आनंददायी मंगलमयी वातावरण घरामध्ये असतं आणि त्यामुळेच हा सदस्य घराबाहेर जाऊ नये असं वाटत असतं. खरं तर प्रत्येकाच्या मनामनामध्ये गणराय आहेत, मात्र तरी देखील मूर्ती पूजनानंतर जेव्हा विसर्जनाची वेळ येते त्यावेळी ती वेळ येऊ नये असं वाटत असतं, अंतःकरण जड होत असतं. तर आपण पुण्यामधली ही दृश्य पाहतो आहोत. पुण्यामध्ये आपण आता गेलेलो आहोत आणि पुण्यामध्ये आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, अलका चौकामध्ये तुम्ही आहात आणि सध्या मंडईचा गणपती तिथे आलेला आहे असं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
हो, नक्कीच. खरं तर काल सकाळीपासून सुरू झालेली गणेश विसर्जन मिरवणूक आता देखील त्याच जल्लोषात सुरू आहे. आपल्या बाप्पाची मनोभावे सेवा केल्यानंतर आता या वर्षीचा निरोप देण्यासाठी गणेश भक्त मोठ्या उत्साहात जे आहेत ते मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. काल सकाळी मानाचे जे गणपती आहेत त्यांचे विसर्जन झाल्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे त्यांच्या गणेशाचे विसर्जनाच्या मिरवणुकी सुरू झालेल्या आहेत. काही वेळापूर्वीच अकल मंडई मंडळ शारदा गजानन सार्वजनिक गणेश मंडळाचा गणराया अलका चौकात आलेला आहे. आता तो तसाच पुढे मुठा नदी पात्रातील विसर्जन घाटाकडे रवाना झालेला आहे आणि एकामागून एक सार्वजनिक गणेशोत्सवाचे गणेश मूर्ती जे आहेत ते विसर्जन मार्गावर रवाना होत आहेत. उत्साहपूर्ण वातावरणात खरं तर 10 दिवस या गणेश भक्तांनी आपल्या गणरायाची मनोभावे सेवा केलेली आहे.
जी
जड अंतकरणाने आता हेच गणेश भक्त जे आहेत ते गणरायाला निरोप देण्यासाठी विसर्जन घाटाकडे जात आहेत. एक एक मंडळाचा गणपती येत आहे आणि अलका चौकामध्ये जे आहे ते थोडा वेळ थांबवलं जातंय. ढोल ताशा पथक जे आहेत ते थोडा वेळ त्या ठिकाणी ढोल वाजवत आहेत आणि त्यानंतर पुढे सरकतायत. त्या पाठीमागून वेगवेगळी मंडळं येत आहेत आणि एकंदरीत जल्लोषाच्या वातावरणात ही सगळी विसर्जनाची मिरवणूक सुरू आहे.
काल सकाळी जी विसर्जन मिरवणूक सुरू झाली, काही वेळानंतरच या विसर्जन मिरवणुकीला 24 तास होतील, परंतु त्या गणेश भक्तांचा उत्साह जो आहे तो काल सकाळी ज्याप्रमाणे होता त्याचप्रमाणे आता देखील दिसून येतोय. मोठ्या प्रमाणात जी आहे ती गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातील गणेश भक्तांसह राज्यातील इतर शहरातील गणेश भक्त देखील या मिरवणुकी पाहण्यासाठी पुण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर पोलीस प्रशासनाने देखील मोठा फौजफाटा तैनात केलेला आहे. अनुचित घटना घडू नये किंवा वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होऊ नये.
जी
खरं तर मध्यवर्ती भागातली वाहतूक बंद आहे आणि इतरत्र ही वाहतूक वळवलेली आहे. त्या वाहतूक कोंडीची समस्या जाऊ नये यासाठी देखील पोलीस प्रशासन सज्ज आहे. त्याचबरोबर गणेश भक्त जे आहेत ते 24 तास गेल्या मिरवणुकीत आहेत आणि यामुळे पाण्याच्या बॉटल्स असतील किंवा इतर कचरा देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावर झाल्याचं पाहायला मिळतंय. ते एक आता महापालिकेच्या स्वच्छता विभागापुढे एक मोठं आव्हान असणार आहे. त्या मिरवणुका संपल्या की लगेचच ते स्वच्छतेचं काम सुरू होईल.
जी
गणेश मिरवणुकीनंतर रोगराई पसरण्याचा देखील अंदाज व्यक्त केला जातो, कारण की मोठ्या प्रमाणात कचरा जो आहे तो पुण्यातील रस्त्यावर झालेला असतो आणि हा कचरा हटवण्यासाठी महापालिकेकडून युद्ध पातळीवर पथकं तैनात केली जातात.
जी
आता तरी गणेश विसर्जन मिरवणूक सुरू आहे आणि ही गणेश विसर्जन मिरवणूक जी आहे ती 5 वाजेपर्यंत चालेल असा एक अंदाज व्यक्त केला जातोय.
जी
प्रशासनाकडून लवकरात लवकर ही विसर्जन मिरवणूक पार पडावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. पोलीस प्रशासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल, सर्वच यंत्रणा जी आहे ती ही गणेश विसर्जन मिरवणूक लवकरात लवकर आता पार पडावी असा प्रयत्न सुरू आहेत. परंतु गणेश भक्त जे आहेत ते मोठ्या संख्येने आहेत, त्यामुळे हळूहळू कुठेतरी ही विसर्जन घाटाकडे मिरवणूक पुढे पुढे सरकताना दिसते आणि एकूणच जल्लोषाचं वातावरण आहे.
जी
आणि काल सकाळीपासून ही मिरवणूक सुरू झाली, परंतु कुठलंही गालबोट या ठिकाणी विसर्जन मिरवणुकीला लागलेलं नाही किंवा यशस्वीपणे ही विसर्जन मिरवणूक जी आहे ती सुरू आहे आणि आता देखील अलका चौकात मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळते. जान्हवी.
जी जी अजिंक्य, आपण पाहिलं पुण्यामध्ये ना वाहतूक कोंडीची समस्या ही कायमच राहिलेली आहे आणि मात्र असं असताना देखील या मिरवणुकांदरम्यान, विसर्जन मिरवणुकादरम्यान वाहतूक कोंडीचा प्रकार झालेला आहे. वाहतूक पोलिसांनी देखील उत्तमरित्या ह्या सगळ्या गोष्टी हाताळलेल्या आहेत. अजिंक्य.
हो, नक्कीच. पुणे पोलिसांनी वाहतूक पोलीस असतील किंवा एकूणच पुणे पोलीस असतील या वाहतूक कोंडी होऊ नये किंवा गणेश भक्तांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी 6500 पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो पुणे शहरात तैनात करण्यात आला होता. मध्यवर्ती भागातील ज्या लक्ष्मी रस्ता असेल, टिळक रोड असेल किंवा कुमठेकर रस्ता असेल, अलका टॉकीज चौकात येणारे रस्ते असतील, हे वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेले आहेत. कालपासूनच हे रस्ते सकाळीपासून बंद ठेवण्यात आलेले आहेत आणि ही जी वाहतूक आहे ती इतरत्र वळवण्यात आलेली आहे. चाकरमान्यांना त्रास होऊ नये यासाठी देखील प्रशासन जे आहे ते काळजी घेताना पाहायला मिळते. परंतु हे महत्वाचे जे शहराच्या मध्यवर्ती भागातले रस्ते आहेत ते बंद असल्यामुळे काही प्रमाणात वाहतुकीत अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. परंतु गणेश विसर्जनाची मिरवणूक आहे आणि पुणेकरांचा आवडता सण हा गणेशोत्सव असतो, त्यामुळे वाहनधारकांना थोडाफार त्रास झाला तरी वाहनधारक कुठलीही तक्रार करताना दिसत नाहीत.
जी
जल्लोषाच्या वातावरणात एकूणच ही गणेश विसर्जन मिरवणूक सुरू आहे. लाखोच्या संख्येने रात्री भाविकांनी या गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभाग देखील घेतलेला पाहायला मिळाला. खरं तर रात्रभर काल सकाळपासून जी गर्दी जमा झाली होती ती रात्रभर देखील तशीच गर्दी होती. पहाटेच्या वेळेला कुठेतरी थोडीशी गर्दी कमी झाल्याचं पाहायला मिळालं, परंतु सकाळी 7 वाजल्यापासून पुन्हा एकदा अलका चौक असेल, टिळक रोड असेल किंवा लक्ष्मी रस्ता असेल, या रस्त्यावर गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय.
जी
शाळकरी विद्यार्थी असतील, तरुण असतील किंवा महिला असतील, मोठ्या संख्येने या गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर या वर्षीचं सर्वात मोठं आकर्षण जे होतं ते ढोल ताशा पथक आहे.
जी
जे पुण्यातील मानाचे 5 गणपती असतील किंवा दगडूशेठ हलवाई गणपती असेल किंवा भाऊरंगारी गणपती असेल, त्या सर्व गणपती मंडळांनी जे आहे ते विविध ढोल ताशा पथक गणेशाच्या समोर वाजवलेले आहेत आणि हे पाहण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी केलेलं पाहायला मिळालं.
जी
पुण्यातील जे 5 गणपती आहेत त्यांचं काल वेळेत विसर्जन झालेलं आहे. त्यानंतर दगडूशेठ हलवाई गणपतीचं देखील वेळेत विसर्जन झालं. तर सकाळी 7च्या सुमारास जे आहे ते श्रीमंत भाऊ रंगारी गणपती मंडळ जे आहे ते अलका टॉकीज चौकात आलं होतं आणि त्यानंतर ते विसर्जन घाटाकडे पुढे सरकलेलं आहे. आता त्या पाठोपाठ उर्वरित जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे त्यांच्या मिरवणुका येत आहेत आणि ही सर्व विसर्जन मिरवणूक जी आहे ती शांततेत पार पडत आहेत. भक्तांमध्ये मात्र मोठा जल्लोष असल्याचं पाहायला मिळतं.
अगदीच अजिंक्य. आणि ढोल ताशा पथकांचा तुम्ही विषय काढलात म्हणून यावर्षी खरं तर निर्बंध घातले होते, 30 पेक्षा जास्त व्यक्ती या एका ढोल ताशा पथकामध्ये असू नयेत असं, मात्र गणेशोत्सवापूर्वीच हे सगळे निर्बंध काढून घेतले गेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलासा दिलेला आहे या ढोल ताशा पथकांना, त्यामुळे यावर्षीचा उत्साह काही औरच दिसून आलेला आहे एकंदरच या सगळ्या गणेशोत्सव मध्ये. अजिंक्य.
खरं तर गणेशोत्सवाच्या काळात गणेश मंडळांमध्ये ढोल किती असावेत किंवा ताशे वाजवले जातात ते किती असावेत अशा प्रकारचा एक निर्बंध घातला गेला होता, परंतु न्यायालयाने दिलासा दिल्यानंतर हे सगळे जे ढोल पथक जे आहे ते आनंद त्यांनी व्यक्त केला होता, मर्यादा काढून घेतली होती. त्यामुळे या वर्षीचं जे ढोल पथक असतील किंवा जे पारंपरिक वाद्य वाजवणारी मंडळ असतील त्यांच्यात देखील जल्लोष पाहायला मिळाला. सर्व कार्यकर्ते जे आहेत ते जल्लोषाने या मिरवणुकीत सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं आणि जे मानाचे गणपती असतील किंवा प्रतिष्ठित गणपती आहेत पुण्यातले, त्यांनी सर्वांच्याच गणेशाच्या मिरवणुकीमध्ये ढोल ताशा पथकांचा सहभाग पाहायला मिळाला. खरं तर डीजेचा सहभाग हे मानाचे गणपती असतील किंवा प्रतिष्ठित गणपती असतील हे डीजे वाजवत नाहीत, परंतु काही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत ते डीजे वाजवतात. परंतु चांगली गोष्ट अशी म्हणावी लागेल की न्यायालयाने सांगितलं होतं की रात्री 12 पर्यंतच.
अजिंक्य, मी थोड्या वेळासाठी तुम्हाला थांबवते.
तर आपण मुंबईमध्ये पुन्हा जातोय. लालबागच्या राजाचं विसर्जन होतंय आणि ही थेट दृश्य आम्ही आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय. आणि 20-22 तास जी मिरवणूक सुरू झालेली आहे त्याची सांगता आता इथे होताना आपल्याला पाहायला मिळते. लालबागच्या राजाला खोल समुद्रामध्ये आता या तराफ्यावरून नेलं जात आहे आणि अगदी थोड्याच वेळात बाप्पाचं विसर्जन होणार आहे. थेट दृश्य आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवतोय. तर आता काल सकाळपासून सुरू झालेली ही मिरवणूक आता गिरगाव चौपाटीवर येऊन थांबलेली आहे. तर लाखोंचा जनसागर इथे उसळलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि अगदी थोड्याच वेळात बाप्पाचं विसर्जन खोल समुद्रामध्ये होणार आहे आणि तराफ्यामधून बाप्पाला आता नेलं जात आहे. या मिरवणुकीची सांगता, विसर्जन मिरवणुकीची सांगता होतीये. अगदी थोड्याच वेळात बाप्पाचं विसर्जन केलं जाणार आहे. बाप्पाचं मुखदर्शन घडावं यासाठी म्हणून इथे हजारोनी भाविक इथे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अख्खा परिसर हा गिरगाव चौपाटीचा हा मंगलमय भक्तिमय वातावरणामध्ये रंगून गेलेला आहे. लालबागच्या राजाच्या घोषणा दिलेल्या जात आहेत, जयघोष केला जातोय आणि पुढच्या वर्षी लवकर याचं आवाहन देखील बाप्पाला केलं जात आहे. जड अंतःकरणाने साश्रू नयनाने बाप्पाला निरोप दिला जातोय आणि कोळी बांधवांचा हा खरं तर मान असतो. कोळी बांधवांच्या होड्या या बाप्पाला निरोप देण्यासाठी समुद्रामध्ये जात असतात, कारण 1934 साली हे मंडळ कोळी बांधवांनी तिथल्या चिंचपोकळीच्या सुरू केलं होतं आणि त्यामुळे ती एक परंपरा आहे आणि आजच्या दिवशीचा मान या कोळी बांधवांना दिला जातो. जगातील तमाम गणेश भक्तांच्या आकर्षणाचा विषय असलेला हा लालबागचा राजा आहे आणि तब्बल 22 तासांनी ही मिरवणूक आता इथे या मिरवणुकीची सांगता होणार आहे. मंगळवारी सकाळी म्हणजे काल सकाळी 11 वाजता मंडपामधून विसर्जन मिरवणुकीसाठी हा बाप्पा मार्गस्थ झाला होता. लालबाग भारतमाता सिनेमा, लालबाग चिंचपोकळी, चिंचपोकळीचा पूल, बकरी अड्डा, भायखळा रेल्वे स्थानक, Clare road, Nagpada, Duncan road, Don Taki, Kumbharwada, Sutar Galli, Madhavbaug, CP tank, VP road, opera house असा प्रवास करत करत आता हा बाप्पा गिरगाव चौपाटीवर आलेला आहे आणि आता अगदी काही क्षणामध्ये बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आणि आपण ही दृश्य जर पाहिली तर आपण पाहू शकतो पाण्यामध्ये देखील काही भाविक उतरलेले आणि सगळ्यांच्या हातात आपल्याला मोबाईल दिसतायत, कॅमेरे दिसतायत आणि सगळेजण ही दृश्य टिपण्यासाठी तयार आहेत. बाप्पासोबत सेल्फी घेत आहे. शिवाय बाप्पाचं विसर्जन होतानाची दृश्य टिपण्यासाठी सगळे आपला कॅमेरा घेऊन, आपला मोबाईल घेऊन सज्ज झालेले इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सगळं वातावरण अगदी मंगलमय झालेलं आहे आणि साश्रू नयनानी जड अंतःकरणाने बाप्पाला आता निरोप दिला जातोय. ही मिरवणूक कालपासून जी सुरू झालेली मिरवणूक, या मिरवणुकीतून हा सगळा प्रवास करून बाप्पाला गिरगाव चौपाटीवर यायला तब्बल 20 ते 22 तास लागलेले आहेत. आणि गिरगाव चौपाटीवर या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. लालबागच्या राजाला आता तराफ्यावर ठेवून खोल समुद्रामध्ये बाप्पाचं विसर्जन केलं जाणार आहे. कोळी बांधवांच्या अनेक होड्या लालबागच्या राजाला निरोप देण्यासाठी समुद्रामध्ये उतरतील. तर कार्यकर्ते गणेश भक्तांमध्ये गणेश भक्त हे आता भावूक होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. 10 दिवसांच्या पाहुणचारानंतर लालबागचा राजा हा विसर्जनासाठी आता तराफ्यावर बसतो आणि ज्यावेळी हा बाप्पा विसर्जनासाठी निघतो तेव्हा भक्तांच्या मनामध्ये मात्र कालवाकालव होत असताना दिसते.